खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कलकत्ता घटनेतील दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा द्या, कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीकडून मागणी. कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कुरुंदवाड येथील मारुती चौकात सर्वपक्षीय कृती समितीकडून जाहीर निषेध करण्यात आला व दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे. ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभर उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर येथील सर्वपक्षीय कृती समितीनं मारुती चौक येथे जमून जाहीर निषेध केला. यावेळी येथील अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. दोषींवर तात्काळ कायदेशीर मार्गाने फाशी देण्यात यावी, तसेच देशातील सर्वच महिला डॉक्टर यांना शासनाकडून विशेष संरक्षण देण्यात यावं अशीही मागणी यावेळी सर्वपक्षीय कृती समितीकडून करण्यात आली आहे.
करतो, पण त्याच पद्धतीने उत्तर प्रदेश येथे एक दलित महिलेवर समाजवादी पक्षाच्या नेत्यानं बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेला 4 दिवस झालेले आहेत. या दोन्ही घटना ज्या भारत देशामध्ये घडलेल्या आहेत, पण सध्याचं सरकार हे शांतच आहे. पण योगी सरकारनं त्या उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडली त्या घरावर बुलडोजर फिरवलं, तशा पद्धतीने डॉक्टर योगी मोमिता यांना न्याय मिळावा, त्या आरोपींना फाशी शिक्षा व्हावी अशी मी समस्त कुरुंदवाड शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं व सर्व कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो. आणि
पूर्णपणे खून करण्यात आलेला आहे. संजय रॉय व त्याचे 5 साथीदार यांनी तिच्यावर बलात्कार केलेला आहे. CCTV फुटेजमध्ये काही गोष्टी सापडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या कॉलेजमध्ये अवयवांची तस्करी होत होती, कोट्यावधींचे व्यवहार होत होते. यामध्ये हा संजय रॉय प्रमुख आरोपी आहे, प्रमुख सूत्रधार आहे. आणि हे अवयव तस्करीचे रॅकेट त्या महिला डॉक्टरांनी त्याची तक्रार केलेली होती आणि ही तक्रार कुठेतरी थांबवली जावी व आपला गुन्हा उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी हा कट रचून तिच्यावर बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे व तिची आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणचे असणारे पोलीस प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी हा तपास तात्काळ CBI कडे द्यावा आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवावा व त्या पीडित महिलेला, आमच्या भगिनीला 6 महिन्याच्या आत न्याय द्यावा व ह्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी व महाराष्ट्रामध्ये सुद्धा निश्चित रूपाने अशा प्रकारचा डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा, खास करून महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा कायदा या ठिकाणी करावा व या कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीमार्फत आम्ही या घटनेचाही जाहीर निषेध करतो. तसेच डॉक्टर असोसिएशनला सुद्धा या ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो व आरोपींनाही लवकरात लवकर फाशी व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही मागणी या निमित्ताने करतो.
याच्यावर ज्या नराधमांनी अत्याचार केले त्या कॉलेजचं नाव RGM college आणि अत्याचार करणाऱ्यामध्ये तो नालायक डॉक्टर, शिकाऊ डॉक्टर संजय रॉय, स्वयंसेवक त्या कॉलेजचा, तो एक आणि असे 4-5 जण मिळून त्या महिला डॉक्टरवर अत्याचार केले. त्या महिला डॉक्टरचा गुन्हा काय होता? त्या सरकारला देखील या ठिकाणाहून मला सांगणं आहे, अशा डॉक्टरांच्यावर जर अत्याचार होत असेल तर अत्याचारांना मरेपर्यंत फाशी देणं त्या तिथल्या सरकारचं काम आहे आणि ते सरकार करल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा बाळगतो. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर म्हणजे कुठले दरोडखोर नव्हेत, डॉक्टर म्हणजे कुठले गुंड नव्हेत. आपल्या ह्या भागामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टरांची सेवा व्यवस्थितरित्या चालू आहे. कुरुंदवाड शहरामध्ये देखील संपूर्ण डॉक्टर लोक ही व्यवस्थित पेशंटची सेवा करतात, पेशंटना जीवदान देतात. कोरोना काळामध्ये त्या डॉक्टरांनी जीवाची पर्वा न करता ह्या कुरुंदवाड शहरामधून ह्या कोरोनाचा हद्दपार केले. अशी डॉक्टरांची भूमिका कायमस्वरूपी असते. पण काही डॉक्टर त्या पश्चिम बंगालमधले ह्या अशा प्रकारचे वागतात, पण तीच प्रवृत्ती ह्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये होऊ नये म्हणून या महाराष्ट्र राज्याच्या शासनाला माझी विनंती आहे, तुम्ही एखादा कायदा करा, डॉक्टरांनी व्यवस्थित सुरक्षित पेशंटना तपासण्यासाठी म्हणून, पेशंटला व्हिजिट देण्यासाठी म्हणून त्या डॉक्टरांच्या त्याच्यासाठी सुरक्षिततेचा कायदा तुम्ही करणं हे फार महत्त्वाचं आहे. असा उद्रेक कुठं होऊ नये. झालेली गोष्ट ही निषेधार्थ आहे आणि ह्या गोष्टीचा मी त्या महिलेवर अत्याचार झालेला आहे, त्या महिलेला ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो, त्याला आत्म्या तिच्या चिर शांती.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, कुरुंदवाड शहर शिवसेना प्रमुख बाबासाहेब सावगावे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष तानाजी आलासे, माजी नगरसेवक राजू आवळे, अर्शद बागवान, आप्पासाहेब भोसले, प्रफुल्ल पाटील, सुनील कुरुंदवाडे, सुरेश बिंदगे, उदय डांगे, धम्मपाल ढाले, शब्बीर बागवान, हरुण पटवेगार, महावीर आवळे यांच्यासह आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.